नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आजची आपली रेसिपी आहे चवदार चवळी. चवळीचे शेंगा घेतलेल्या आहेत छान अशा कोवळ्या आणि मोडून घेतलेल्या आहेत या शेंगा. आणि चमचमीत अशी टिफिन रेसिपी आपण सुकी चवळीची भाजी बनवणार आहोत आज आपण. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळी आल्यानंतर चवळी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. थंड पाण्यामध्ये जर आपण उकडून घेतली तर चवळीचा कलर एकदम पांढरट पडतो, त्याच्यामुळं पाण्याला उकळी आल्यानंतर चवळी ह्याच्यामध्ये उकडायला घालायची. फक्त दोनच मिनटं उकडून घ्यायची आहे, जास्त नाही. एकदम कोवळ्या आहेत शेंगा चवळीच्या, तर दोनच मिनटं अशा उकडून घ्यायचं. थोडंसं शिजल्या की लगेच पाणी काढायचं आहे ओतून. छान अशी मस्त शिजलेली आहे बघा आता. आता ही चवळीच्या शेंगा आहे ते आपण चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आणि लगेच पटकन ह्याच्यावर थंड पाणी टाकायचं, म्हणजे एकदम छान कलर राहतो हिरवागार चवळीला. किंवा कोणतीही भाजी उकडल्यानंतर लगेच थंड पाणी टाकायचं, म्हणजे हिरव्यागार कलर तसाच राहतो भाजीचा. तर गॅसवर कढई ठेवलेली, दोन पळ्या तेल घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, लसूण घालायचा. कढीपत्ता असेल तर तोही घाला. आणि आता ही चवळी जी घेतलेली आहे आपण नितळून, ती आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. कुठलंही वाटण वगैरे घालायचं नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने टिफिनसाठी ही चवळीची भाजी खूप छान होते. एकदम पाचच मिनिटात, वेळ पण जास्त लागत नाही. तर ही चवळीची शेंग आहे ती आता ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घ्यायची. जास्त पण मसाले वगैरे ह्याच्यामध्ये घालायचे नाहीत, फक्त शेंगदाण्याचं कूट आपण भाजलेलं घालायचं आहे ह्याच्यामध्ये, छान लागते. फक्त जास्त मसाले नाही वापरायचे, थोडेसेच मसाले घालायचे ह्याच्यामध्ये, चव खूप छान लागते ह्याची. आता एक चमचा मीठ घातलेले ह्याच्यामध्ये. मीठ घातल्यानंतर प परत छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी वगैरे घालायचं नाही. सुकी भाजी टिफिनसाठी आज बनवू आपण चवळीची. थोडीशी हळद घालायची, लाल मिरची पावडर घातलेली आहे, काळा मसाल्याची सुद्धा छान होते ही भाजी. थोडीशी धने पावडर, थोडी जिरे पावडर घातलेली आहे. आणि आता हे मसाले ह्याच्यामध्ये छान परत मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने एकदा चवळीची शेंग करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान चवदार होते ही. थोडीशी उकडून घ्यायची आणि लगेच मस्त करायची, पाच मिनिटात भाजी तयार. थोडंसं आता शेंगदाण्याचं कूट घालायचं ह्याच्यामध्ये आणि थोडा वरून किचन किंग मसाला घातलेला आहे आणि पण छान चव लागते कुठल्याही भाजीला. कोणत्याही भाजीमध्ये मी वापरत असते हा मसाला, असेल तर घाला.
छान ह्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊ. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, सुकीच भाजी बनवायची आहे आपल्याला. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट करून घेतले थोडंसं जाडसर, ते घातलेले. कोणतंही वाटण वगैरे अजिबात वापरलं नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट घातलेले. खूप छान लागते ही भाजी, एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एखादी छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. थोडा वेळ दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि वाफेवरच अगोदरच आपण उकडून घेतलेली आहे शेंग, त्याच्यामुळं अगोदरच शिजलेले. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, छान हलवून घ्यायचं. झाली आपली मस्त अशी सुकी चवळीची भाजी तयार. चमचमीत आणि चवदार अशी चवळी टिफिनसाठी तयार झालेली. फक्त पाचच मिनिटात नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.